घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर उल्हासनगरच्या माजी महापौर मालती करोतिया यांचा टीओके प्रवेश पॅनल बारा ची ओमिकलानीने केली घोषणा उल्हासनगर महापालिकेच्या माजी महापौर मालती करोतिया यांनी आगामी निवडणुकीच्या धर्तीवर टीम मध्ये प्रवेश केला आहे यावेळी ओमिकलानी यांनी चार मजबूत समर्थकांची फौज तयार केली आहे साई पक्षाकडून बाबू मंगतानी बाळू आंबेडकर आणि अभिषेक पालवे यांचा पॅनल जाहीर केला आहे त्यानंतर टिओके देखील हरकत मध्ये आली आहे शिवाजी रगडे गजानन शेळके आणि फिरोज खान यांच्या प्रयत्नाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कार्यरत असलेल्या मालती करोतिया यांनी टीम ओमी कलानीचे प्रमुख ओमी कलानी यांच्या हस्ते मध्ये के प्रवेश केला आहे यावेळी त्यांच्याबरोबर रॉकी करोतिया मोहित हदुळे दीपक जाधव संदीप पारचा मोंटी बोनेजा यांनी ही पक्ष प्रवेश केला आहे यामुळे के, के पॅनल बारा मध्ये मजबूत झाली आहे मालती करोतिया यांच्या इमली पाडा परिसरात चांगली पका आहे हे आहे की हमको जो शहर के अंदर हम जो देख रहे हैं और जो चल रहा है उस हिसाब से हम इस विषय में उन मोमी कॉलोनी में शामिल हुए हम लोग काम करने लो वाले लोग हैं हम लोग को काम चाहिए और काम से हमको आगे उन्नति मिलेगी शहर का विकास करने के लिए हमको शहर का विकास करने के लिए हमको टीम कॉलोनी में जॉन्ड करना पड़ा है हमारा कोई भी शहर का विकास का काम रहेगा हम तुरंत में ओमी कॉलोनी से मिलेंगे और अपने शहर का काम और काम जो भी गौर गरीब का रहेगा उसके लिए हम सहयोग करेंगे हमारे से जितना मेहनत होकर मैंने महापुर के टाइम में भी मैंने शहर का विकास किया था आज शहर के रोडों पर चल के देखते हैं तो खड्डे इतने बड़े बड़े हुए पड़े हैं अभी देखो पहले कभी पानी का टैक्स नहीं आता था अभी पानी का भी बिल आने लगा है गौर गरीब कहाँ से भरेंगे इतनी महंगाई जो कि मोदी सरकार ने जो दिया है जो गौर गरीब है उनके खाने करवाने हो रहे हैं बच्चे पालने भारे हो रहे हैं और उनके लिए बच्चों की शादी ब्याह के लिए मतलब पैसे भी इकट्ठे नहीं हो पा रहे जितना इसने मोदी सरकार ने महंगाई किया है गौर गरीब का कमर तोड़ा है वो ऐसा नहीं होना चाहिए हमारा जो जो नगर सेवक आएंगे और सब समाज के लिए गौर गरीब के लिए हमारी लड़ाई है और लड़ते रहेंगे और इनके लिए हक मिला दे रहेंगे आज शेहरा छे लाड़के नेते आदरणीय पप्पू गलानी साहेब हमसे युवा नेतृत्व टी के प्रमुख ओमी गलानी जी व शहरातील माजी महापौर पंचम कलानीजी यांच्या नेतृत्वाखाली आज उल्हासनगर शहरातील माजी महापौर श्रीमती मालती राधाचरण करोतिया व त्यांच्या दोन मुलं नरेंद्र करोतिया सुनील करोतिया व इतर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज टीम मुंबई कलानीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि शहराची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहता या विकासासाठी समाजातील जो बहुजन जो समाज आहे जो वाल्मिकी समाज आहे या समाजाच्या न्याय व हक्कांसाठी कामगारांच्या न्याय व हक्कांसाठी आपल्या समाजातील एक प्रतिनिधित्व ह्या म उल्हासनगर महानगरपालिकेत जावं या दृष्टीने आज मालती करोत्या मॅडम व त्यांच्या सहकाऱ्यांनी इथे टीम उमय कलाणीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यामुळे पॅनल क्रमांक बारामध्ये सुद्धा पूर्णपणे टीम उमकलची ताकद वाढलेली आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यावेळेस पॅनल क्रमांक बारामध्ये पूर्णच्या पूर्ण पॅनल टीम ओमी कलानी आपल्या ताकदीवर काढेल हा पूर्ण विश्वास आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि जेव्हा आमचं पूर्ण पॅनल येणार तर या पॅनल क्रमांक बाराचा तर विकास होणारच होणार परंतु जेव्हा करोदे परिवारामधून एक सदस्य एक समा जेव्हा महानगरपालिकेत जाईल तर त्यांच्या कामगारांचे समाजातील जे जे प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी ते कटिबद्ध राहतील आणि पूर्ण ताकदीने ते आवाज उचलतील उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जे स चतुर्थ श्रेणी आहेत सफाई कर्मचारी आहेत ते सफाई कर्मचारी जे आ, सफाई कर्मचारी म्हणून जॉईन करतात तेव्हा ते, ते वारसा हक्कानुसार त्यांच्या परिवारातील एक सदस्य पुन्हा महानगरपालिकेमध्ये जे चतुर्थ श्रेणीमध्ये तो सहभागी होतो परंतु प्रभाग समिती तीन ही ठेकेदारी पद्धती दिल्यामुळे तिथं आता पूर्णपणे ठेकेदार तिथे आलेले आहेत आणि ठेकेदार ठेकेदाराचे माणसं तिथे आल्यामुळे आता तिथले जे सफाई कर्मचारी ते इतरत्र पाठवलेले आहेत आता जेव्हा हे हळूहळू पूर्ण शहरामध्ये जर ठेकेदारी पद्धत आली तर मी सांगतो की आता जे चतुर्थ श्रेणीमध्ये सफाई कर्मचारी म्हणून लागलेले आहेत त्यांना तर त्यांच्या एका पिढीला तर ते वारसा हक्क मिळणार आहेत ओळख घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या युटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन